तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एका पुन्हा युवा शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण प्लॉट बघणार आहे मिरचीचा. तर हे मिरचीचं व्यवस्थापन मित्रांनो यांनी खूप जबरदस्त केलं आहे. जे तुम्ही आपल्या प्लॉटवर बघता, जे व्हिडिओज आपले स्वतःच्या प्लॉटमधले आहे, तर मित्रांनो त्यापेक्षाही जबरदस्त यांचं जे आहे नियोजन आहे. आणि नक्कीच तुम्ही हे प्लॉट बघून तुम्हाला जे आहे खूप चांगलं वाटणार मित्रांनो, खूप आश्चर्यचकित होणार, कारण याचे रिझल्ट जे आहे तुम्हाला मी सांगणार आहे की त्यांनी औषध कोणतं जे आहे ऑर्गॅनिकमधून वापरलेलं आहे. आणि ते औषध मित्रांनो बरेचसे शेतकरी वापरतात, पण आपल्याला ते आहे सांगत नाही कोणी. पण मित्रांनो यांचं नियोजन पूर्ण पूर्ण खर्च आणि यांची लागवड शॉर्टकटमध्ये तुम्हाला याची ब्रँचिंग वगैरे जे आणि प्लांट कसा सेट झाला आपला प्लॉट ते दाखवतो तुम्हाला मी. झाड बघा, जे आपण तुम्हाला आपल्या शेतातले व्हिडिओ दाखवतो, पण त्याच्यापेक्षाही जबरदस्त जे आहे यांचा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. हा व्हिडिओ काढण्याचा मित्रांनो एवढाच आपला मकसद होता की नेमके अशी सुद्धा झाडं बनू शकते, कारण बरेचसे शेतकरी ज्या निव्वळ झाड वरतं वाढवायला बघतात. ठीक आहे, आपल्याला काय वाटते, आपली आपली हाईट झाली की चांगलं वाटते आपल्याला, पण मित्रांनो जितकी जास्त झाडाची ब्रँचिंग तितकंच मित्रांनो आपलं उत्पन्न. ह्या गोष्टी खूप बेसिक आहे आणि लक्षात ठेवा मित्रांनो. फ्लॉवरिंग सुद्धा तुम्ही बघू शकता, बघा तुम्ही माल सुद्धा बघू शकता, खूप चांगला माल आलेला आहे. आणि हा जवळपास आपण एक बघा पूर्ण आपण ऑर्गॅनिकमध्ये गेलो तर आपलं जे नक्कीच नुकसान होणार, पण यांनी जे अर्धा ऑर्गॅनिक आणि अर्ध रासायनिक असा जो यांनी प्लॉट डेव्हलप केलेला आहे. मित्रांनो शेतकरी जे सध्या तिकडे थोडे बिझी असल्यामुळे तिकडे समोर गेले, पण मित्रांनो आपल्याला सध्या आकाश भाऊ जे मार्गदर्शन करणार आहे. तर आकाश भाऊ, सगळ्यात पहिले जे आहे ही तुम्ही व्हेरायटी सांगा.
मित्रांनो, ही व्हेरायटी आहे सेमिनीची 786 आणि या व्हेरायटीला लावून झालेला आहे आतापर्यंत 80, जवळपास 80 दिवस झालेला आहे. 24 नोव्हेंबरची 2023ची ही लागवड आहे. आणि या प्लॉट तर आता प्रणय भाऊ आपल्याला सांगणार आहे की याच्यात बेसल डोस या प्लॉटमध्ये 2 एकरमध्ये काय काय घेतलेलं आहे.
तर मित्रांनो तुम्ही हा बघू शकता पूर्ण 2 एकरचा प्लॉट आहे आणि यांनी प्रत्येकी जे आहे म्हणजे प्रत्येकी एका एकरमध्ये यांनी एक सिंगल सुपर फॉस्फेटचं एक पोतं, त्यानंतर DAP एक पोतं, त्यानंतर 10-26-26 एक पोतं आणि पुन्हा 10 किलोची जे मॅग्नेशियमची बॅग येते ते सुद्धा यांनी पूर्ण बेसल डोसमध्ये टाकलेले. तसंच या सोबत त्यांनी एक मायक्रोन्यूट्रिएंटची सुद्धा बॅग टाकलेली आहे, प्रत्येकी एक बॅग म्हणजे 10 किलोची. यावर आतापर्यंत फवारणी किती झालेली आहे?
तर आतापर्यंत आपण बघत आहे की 80 दिवसाचा प्लॉट आहे आणि 10-10 दिवसाची गॅप ठेवून यांनी 8 फवारणी घेतली आणि 8 फवारणीमध्ये यांनी जास्त महाग औषधाकडे न लक्ष देता यांनी एकदम कमीत कमी छोटे छोटे म्हणजे चांगल्या कंटेंटवाले पण कमी खर्चावाले प्रोडक्ट घेऊन यांनी चांगला रिझल्ट इथे घेतलेला आहे.
अच्छा, म्हणजे जसं ॲसाटामाप्राईट झालं आपलं, त्यानंतर रोगर झालं, असे एकदम जे कमी
रोगर झालं, जे कमी खर्चामध्ये आहे, जे 650-700 रुपये रेंजमध्ये आहे ते औषध घेऊन यांनी आतापर्यंत प्लॉट यांचा जबरदस्त ठेवलेला आहे.
हा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की कमी जे पैशात प्रोडक्ट येतात त्यामध्ये सुद्धा तुमचा प्लॉट ज्या कव्हर होऊ शकतो.
घेऊ शकतो. ह्या गोष्टी आपल्याला कृषी केंद्रावर सांगणार नाही मित्रांनो. आपण जर 10 दिवसाच्या गॅपनी जर फवारे मारले आणि कमीत कमी खर्चामध्ये मारले आणि चांगले चांगले कंटेंट आहे कमी कमी पैशामध्ये, तर त्याचा पण एकदम सुंदर रिझल्ट आहे. आतापर्यंत याला 8 फवारण्या झाल्या आणि 8 फवारण्याचा खर्च मोठा मोठा 20,000 रुपये आलेला आहे, जास्त नाही.
आकाश भाऊ यांनी आतापर्यंत जे विद्राव्य खत फवारणी केले, त्यानंतर रासायनिक औषधांची जी फवारणी केल्या, त्यानंतर हे ज्या ताकंडी जे काही आता आपण त्यांनी मारलेलं आहे वरतून ऑर्गॅनिकमध्ये, याचा सगळा खर्च तुम्ही सांगा.
संपूर्ण खर्च जो फवाराचा खर्च यांचा 20,000 रुपये आलेला आहे. आतापर्यंत जेवढा रासायनिक फवारणी केली त्याचा 20,000 रुपये खर्च आलेला आहे. आणि जो खताचा वापर केलेला आहे, जेवढे पण खतं वॉटर सोल्युबल वगैरे वापरले आहे त्याचा 30,000 रुपये खर्च आला. म्हणजे मोठा मोठा 50,000 रुपयांना या प्लॉटवर खर्च झालेला आहे 2 एकरावर. याच्यामध्ये 50,000 रुपये खर्च लागला आहे. पण आता याला उत्पन्न किती निघालेलं आहे, जसं आपण हा प्लॉट पाहतोय, खूप सुंदर प्लॉट आहे, पण याच्यामध्ये उत्पन्न किती निघालं आतापर्यंत?
हा, तर 50,000 जसं खर्च सांगितला शेतकऱ्यांना माझं म्हणणं आहे की तुम्ही सांगा की या 50,000 रुपये खर्च नेमका जास्त झाला की कमी झाला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण मित्रांनो, जसा 50,000 खर्च लावला तर यांचा जो आतापर्यंत उत्पन्न निघाला यामध्ये ते निघाला मित्रांनो दोन एकरामध्ये 12 क्विंटल.
हो.
तर 12 क्विंटल जे आहे 2 तोळ्याला याचं उत्पन्न निघालेलं आहे. त्यानंतर जो मार्केट रेट मिळालेला सध्या आपल्याला कुठे 40, कधी 35 तर कधी 45 या दरम्यान जो आपल्याला सध्या रेट मिळालेला आहे. तर जरी आपण 40 रुपये जरी मार्केट रेट पकडले तर मित्रांनो 12 चौक 36 म्हणजे जवळपास 36 ते म्हणजे 35 ते 40 हजार दरम्यान.
तर प्रणयभूत, जसं की आपण आजपर्यंत आपले पण प्लॉट पाहत आलेलो आहे, आपल्या पण शेतीमध्ये प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये काय तुम्हाला एक अंतर दिसून आलेलं आहे, काय चमत्कार दिसून आलेला आहे?
तर मित्रांनो चमत्कार नाही आहे बघा, ही लोकांची मेंटॅलिटी आपल्याला थोडी चेंज करायची आहे मित्रांनो. सगळ्यात मेन गोष्ट तुम्हाला जे आहे या प्लॉटमधले मी सांगणार आहे आणि आपण सुद्धा कुठे कुठे चुकला मित्रांनो ती आपण मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये आपण ते प्रॅक्टिकल केलं नाही, ठीक आहे. आणि यांनी सचिन भाऊनी जे आहे हे जबरदस्त केलं मित्रांनो, नियोजन कशाच केलं मित्रांनो त्यांनी, तर ते केलं मित्रांनो यांनी ऑर्गॅनिकमध्ये ताक अंडी, ठीक आहे. मित्रांनो त्यांनी एक महिन्याआधी बरोबर एका 200 लिटरच्या टंकीमध्ये 60 लिटर ताक, त्यानंतर 400 अंडी, ठीक आहे, जे कोंबडीची अंडी राहते आपला ते 400 अंडी आणि 5 किलो जे आहे हे निंबाचा जो पाला असते आपला कडू निंबाचा, तो त्यांनी म्हणजे त्यांनी मिक्स करून ते औषध बनवतो मित्रांनो. ते जे आहे त्यांनी बरोबर 10-10 दिवसांनी यावर जे आहे फवारणी केलेली आहे आणि तिचा रिझल्ट तुम्ही बघू शकता मित्रांनो. रिझल्ट जे आहे तो एक नंबर असा अप्रतिम असा रिझल्ट आला बघा. तुम्हाला जर कसल्याही प्रकारचा यावर व्हायरसवाले जे लिपकर व्हायरस आपण बघतो मिरचीवर, ठीक आहे, तसे झाडं तुम्हाला बिलकुल इथे दिसणार नाही, दिसणार तर एकदम तुम्हाला 5 ते 10% मध्येच. पण तुम्ही सगळ्यात पहिले झाडाची चकाकी बघू शकता मित्रांनो. बघा झाड जे एकदम सध्या पौष्टिक झाड आहे बघू शकता. आणि याचा वास जर घेतला मित्रांनो तर एकदम असा शेणासारखा वास येतो मित्रांनो, पण झाड शेणासारखा वास येतो म्हणूनच जे सध्या निरोगी आहे. जे आपलं वॉटर सोल्युबल खत झालं यांचं नियोजन कसं केलं आणि त्यांनी कोणते समजा प्रोडक्ट वापरले तुम्ही हे थोडक्यात सांगा.
प्रोडक्ट त्यांनी कॉम्बो एक्सपर्टचे वापरले आहे, महाफीडचे पण वापरले आहे.
हा, एक मिनिट मित्रांनो, पहिले सांगतो की हे कोणत्याही आपण कंपनीची जाहिरात नाही करताय.
हा, कंपनीची जाहिरात बिलकुल करत नाही आपण, एकदम जेन्युअन जे आहे.
हा,
आपण पहिलीच एक मोटिव्ह आहे की आपण शेतकऱ्याची फसवणूक करणार नाही, हे गोष्ट सप्पा आहे. कारण की आपणही शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहे, तर हा भ्रम तुमच्या डोक्यातून काढून घ्या. आम्ही कोणत्याच कंपनीची जाहिरात करत नाही. त्यांनी कॉम्बो एक्सपर्टचं हे जे 13-40-13 पण येतं, 14-48 येतं, या दोन खताचा जास्त वापर केला आहे आणि त्यामुळे
जसे 0-40-37 असे जे ग्रेड आहे मित्रांनो वेगवेगळे,
त्याचा वापर केलेला आहे आणि त्याचमुळे तुम्हाला दिसू शकते या प्लॉटची हाईट कमी आहे पण याची फरदळ खूप छान आहे आणि म्हणजे ब्रांचिंग खूप झाली आहे. म्हणजे ब्रांचिंग झाल्यामुळे यांचं उत्पन्न पण खूप छान निघणार आहे आतापर्यंत.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हा प्लॉट बघून नक्की सांगा. ॲक्च्युअल तुम्हाला जसा प्लॉट आहे, ज्या गोष्टी त्यांनी केल्या तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता ते गोष्टी खोट्यासुद्धा असू शकतात, खऱ्यासुद्धा असू शकतात, ठीक आहे. त्याची आपण तुम्हाला हमी एकदम देऊ शकत नाही, पण नक्की तुमचे काय मत आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, ठीक आहे. काही शंका असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा धन्यवाद.
पुन्हा एकदा.